तर नमस्कार मंडळी, आज आपलं आहे हे वनभोजन, म्हणजेच वनामध्ये येऊन भोजन करायचं. हे जर वन जर तुम्ही बघितलं तर लय घनदाट वन आहे आणि ह्या वनामध्ये आपण आस्वाद घेत आहेत. आस्वाद कशा कशाचा घेतो दाखवतो तुम्हाला. इकडं भात आहे, इकडं बटाटा आहे, इकडं शेंगदाणे चटणी, इकडं वरण आहे, इकडं आहे माझा फेवरेट दही आणि लोणचं, बटाटं. हे आता आपण खसकिणार आहेत. त्यानंतर चिवडासुद्धा आणला आहे तोंडी लावायला. आणि सकाळी सकाळीच म्हणलं मामाला की आम्हाला इकडे जायचं आहे, आम्हाला व्हिडिओ काढायचा आहे. तर मामा म्हणले ओके ओके, नो प्रॉब्लेम. आणि मग
अहो तुम्हाला जरा लाज वाटायला पाहिजे हो. सकाळी सकाळी 4ला माझी माईने उठून एवढा मोठा सगळा स्वयंपाक करून दिलाय. मामा मला वनभोजन करायचंय आणि फॅनची आपल्या कमेंट आली वनभोजन करा आणि स्वयंपाक बी मामाच्या इथूनच नेऊन करा. तुम्हाला म्हणलं होतं मी करीते, तुम्ही बटाटे आणा, कोथिंबीर आणा, शेंगदाणे आणा.
त्याला लय वेळ लागला असता का?
पण तुम्ही सगळं तुमचं सामान आणून द्यायचं ना. तर नाही म्हणले मामाच्या हितालाच न्यायचंय, कोण बघायला येणार होतं कुठलंय म्हणून. हे
कमेंट आली ती तशी.
पण तुम्ही आणून दिलं असतं तर मी केलं असतं ना. तिने करायची काय गरज होती त्यांचं सगळं सामान?
ते काय म्हणलेत नाही माहित नाही.
काय म्हणले होते?
मामाच्या हितला स्वयंपाक पाहिजे.
पण मी तर ती कमेंट बघितलीच नाही ना. तुम्हाला कशा कमेंट दिसते, तुम्हाला दिसत नाही तर?
करून टाकले आम्ही डिलीट, डोक्याला ताणत नका म्हणलं.
मग कशाला कंप्लीट तरी करताय हे टास्क मग?
पण ज्यांनी कमेंट केली ते बघणार नाही व्हिडिओ.
हो पण मग डिलीट केली ना कमेंट, मग कशाला उगाच एवढा मोठा?
पण त्याच्या लक्षात असेल ना, मीच कमेंट केली ती, माझ्या कमेंटची दखल घेऊन ह्यांनी व्हिडिओ बनला वनभोजनाचा.
हा हो लय डेंजर आहे. मला तर भी वाटायला लागलं एखादा चिपट्या बिपट्या आला तर बिबट्या.
असं मस्त वातावरण असेल मित्रांनो आणि इतकं भारी वाटायला लागलंय घरच्या जेवणामध्ये.
इथून खाली पलीकडे एकदम खोल दरी आहे
आणि त्याच दरीत तुला मी ढकले जरा आता.
म्हणजे माझ्याच बापाचं खा, माझ्याच माईने आणलेलं खा. ते 3, 4, 5 वर्ष झालं माझ्याच माईबापाच्या जेवणावर जगातात आणि वरून तुम्ही मलाच ढकलून द्या. हे सगळं बंद होईल, पुन्हा कोण नाही बघणार एवढं तुम्हाला. उगा माझे माईबाप आहेत म्हणून एवढं तुमचं खाणं पिणं, रोज दूध.
हा
हा रोज बाटली भरून दूध येतंय, पप्पा घेऊन येते ते घरी येऊन, ते बी निक्क बिना थेंब म्हशीचं.
हा हा
ह काय ह माहित नाही काय? उठून आलात की गिलास भरून आणि वरून माझ्याच मलाच म्हणतात ढकलून देतो दरीतून.
हा
म्हणजे इकडं कुणी नाही म्हणून तुम्हाला वाटलं काय मी भीन म्हणून? हे व्हिडिओ आहे ना, मी लगेच शेंड करून ठेवेन पप्पाला. तुमचा मर्डरच करते ना ते मग तिकडे गेल्यावर.
क्या क्या
एक तर खायचं माझ्याच घरचं आणि पुन्हा वरून मलाच हे करायचं.
हा
काय हं बघा माझा वाघ बी कसा खातोय.
आणि कांदा.
नीट खा जरा, नीट खा. आता मला बी खायचंय.
त्याच्यामुळे मित्रांनो, झाडे लावा, झाडे जागवा. जेव्हा तुम्ही झाडे लावता, म्हणजे मी तर लावणार, तुम्ही बी लावा, म्हणजे असं जंगल तयार होईल.
लय भारी पण. आणि इकडं ना जेवणाची टेस्ट पण खरंच लय भारी येते.
बदलून जाते सगळी टेस्ट.
बदलून जाते आणि माणूस जेवतं पण एवढं नाही आणि एकदम निवांत आहे. नुसता पाखरांच्या किलबिलिटाचा आवाज येतोय, बाकी गाडी नाही, धूर नाही, धुपान नाही.
आणि हे जे एरिया आहे, हे एरिया आहे इमामपूरच्या थोडंसं अलीकडे चढावरच तपोभूमी म्हणून आहे.
माणसं नाही. वाघदारा.
वाघदारा, तिथलं हे लोकेशन आहे थोडंसं अलीकडचं आणि लय भारी वाटलं लागलंय.
चला आता मी पण जेवते, तुम्ही पण जेवा.
हां, ओके, वा वा.
टाटा, बाय.